सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
तुम्ही दार बंद करून काय करता, जनतेला सांगावं लागेल. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रभाकर घारगे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा कातरखटाव येथे आयोजित केली होती. या प्रचार सभेत आमदार जयकुमार गोरे यांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना प्रभाकर घारगे म्हणाले की तुम्ही जर पातळी सोडून टीका करत असाल तर तुम्ही दार बंद करून काय करता, जनतेला सांगावं लागेल असं म्हणाले. प्रभाकर घारगे प्रचार सभेत नक्की काय म्हणाले पाहूयात.
त्या आमदारांनी त्याच्यामध्ये मांडली किंवा हे केली त्याच्यामध्ये. आणि हे याचबरोबर अनेक गोष्टीमध्ये शासनाचा फायदा करून, शासनाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून मग काही ठिकाणी अट्रॉसिटी करा, कुठं कोण जो ऐकत नाही तेव्हा केसेस घाला. वाळूच्या ह्याच्यामध्ये व्यवसाय म्हणजे स्वतःचा माणूस त्याला वाचवा, जो विरोध करतोय त्याला अडकवा, अशा प्रकारचं चुकीचं आणि आपण एक सुडाचं राजकारण करून लोकांना इथं आपल्यावरती एक वेगळं आपल्याला गुंडगिरीचं दहशतीचं वातावरण या मतदारसंघातनं ठेवलेलं आहे. आणि ते वातावरण आपल्याला दूर करण्यासाठी आपल्याला बदल करणं गरजेचं आहे. राजकारणात काम करत असताना प्रत्येकाच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या गोष्टी असतात. मला काय आता ह्या गडबडीमुळे आणि या निवडणुकीचा प्रचार आठ ते आठ ते दहा पर्यंत करत असल्यामुळं मला काही गोष्टी बघायला ऐकायला मिळाल्या नाही त्याच्यामध्ये, पेपरही वाचायला मर्यादा येत आल्या त्याच्यामध्ये. पण काही गोष्टी सांगितले की साहेब आता परवा कोरोना काहीतरी सभा झाली, कोरोनाच्या सभेमध्ये सांगितलं मी आता गेले अनेक वर्ष, तुम्ही आता नऊ साली राजकारणाचा कमाल खटामध्ये याला माझा इथं गेले तीस चाळीस वर्ष राजकारण तालुक्याशी संबंध आहे आणि तीस तीस वर्षापासून मी सक्रिय राजकारणामध्ये आहे. कैलासवासी अरुण बागल यांच्या मैत्रीमुळे मी त्याच्यामध्ये राजकारणामध्ये आलो आणि ते होत असताना नव्याण्णवला पहिली निवडणूक लढवली, दोन हजार दोनला बँकेच्या माध्यमातून सुरुवात केली. बँकेमध्ये असताना अतिशय अडचणीत असणारा हा आपला खटाव तालुक्यामध्ये चांगला सहकार उभा केला. खरेदी विक्री संघ असेल, मार्केट कमिटी असेल आणि जिल्हा बँक कंझ्युमर्स अशा सहकारामध्ये काम केलं. शिक्षण क्षेत्रामध्ये केशवराव पाटलांनी काढलेल्या संस्था पुढे चालवण्याचं काम त्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि हे करत असताना आपल्याला या तालुक्यामध्ये उद्योगधंदे उभे केले पाहिजेत या दृष्टीने विचार करून मग त्याच्यामध्ये वडूनला कोल्ड स्टोरेज असेल, आमच्या एका मित्रांना त्याच्यामध्ये काढलेला बंद पडलेला कारखाना हिंगणीच्या माळावरचा घेऊन तो पुन्हा चालू केलेला आहे. या तालुक्यामध्ये एक औद्योगिक क्रांती झाली पाहिजे, काय उद्योग उभे केले पाहिजेत, जसे सूतगिरणी रणजित भाईंनी काढले त्याप्रमाणे इथं खटाव मान ॲग्रो प्रोसेसिंग हा कारखाना काढला, त्याच्या माध्यमातून एक चांगलं शेतकऱ्यासाठी कारखाना उपलब्ध झाला. तुमच्या तिथं कातरखटाव गटामध्ये मागाशी डॉक्टर बोडके म्हणाले इथल्या बाजारपेठेमध्ये आणि यांच्या कातरखटाव उलाढालीमध्ये वाढ झाली. त्या माध्यमातून अंदाजे कर्मचारी असतील, त्याचबरोबर तोडणी वाहतूक असतील, अवलंबून माणसं असतील, असं दोन हजार लोकांना त्या माध्यमातून व्यवसाय मिळाला. या तालुक्यातल्या साडेबारा हजार आणि आठ हजार माण तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आपला ऊस घालण्यासाठी स्वतःच एक चांगला हक्काचा कारखाना मिळाला. त्या कारखान्याचा लवलौकिक असताना पंधरा वेळेचा पेमेंट दुसऱ्या पंधरा दिवसाच्या आत देण्याचा कायमचा प्रयत्न करून त्याच्यामध्ये दर दरही चांगला दिला. या वर्षी साखरेचे दर कमी झाले, तोडणीचे खर्च वाढला, पण ज्यावेळी जाहीर केला त्यामुळे या असणाऱ्या दुष्काळी तालुक्यामध्ये आणि असणारा पूर्व बाजूला उतारा कमी असतो अशा एरियात भागात सुद्धा तीन हजार पन्नासचा दर शेतकऱ्याच्या खात्यावर ठरलेल्या वेळेप्रमाणे पूर्ण झाला. पण ते करत असताना कारखान्याच्या नावानं काहीतरी आपल्याला छापून देणं, कुठं मीडियामध्ये सोशल मीडियावर टाकणं आणि निवडणुकीसाठी एखादा चांगला उद्योग चाललेला बदनाम करणं, हे षडयंत्र करणं करणं हे कितपत योग्य आहे. ज्यानं स्वतःचा एखादा साधा कारखाना नाही, एखादा म्हणतो आपण कुठलाही व्यवसाय सुरू केला नाही आणि त्याची माणसं की स्वतःला कोणतरी मी अतिशय एक विद्वान आणि मोठा कोणतरी समजून दुसऱ्याला बघण्या दुसऱ्याबद्दल न करता कुठलंही काम या तालुक्यात कुठलीही औद्योगिक केलं नाही. या तालुक्यामध्ये कुठलीही शिक्षण संस्था काढली नाही, सहकारामध्ये काही केलं नाही आणि समाजकारण राजकारणामध्ये काय केलं तर फक्त टीका करण्याचं काम केलं. टीका करणं म्हणजे फक्त काय राजकारण होत नाही, टीकेने वेळ निघून जाते. तुम्हाला जो विषय महत्वाचा होता म्हणजे सांगायचा होता की मला कळलं नसलं तर ऐकून माहिती आहे किंवा मीडियाच्या मधनं आपल्यालाही माहिती आहे की माझ्यावर टीका करताना हा माझ्यावर टीका करत असताना सांगितलं की व्यक्तिगत जीवनामध्ये मी कधी कोणाच्या टीकेमध्ये भाग घेत नसतो, पण माझ्यावर बोलल्यानंतर दुसऱ्यांदा मला ह्या स्टेजवर भाऊ बोलायची परिस्थिती आली की मी म्हणतो मी काही पितो आणि पिल्यानंतर अकराला उठतो आणि दुपारी दोन नंतर घेतो. मग असं त्यातलं शहाण्या माणसाला म्हणावं तर अकराला उठल्यानंतर दोनला परत जात असतो तर एवढं वैभव उभं राहिलं नसतं आणि इथं कातकडं दर शनिवारी जातो. त्यामुळे आपण करण्यापेक्षा मी माझ्या घरी काय करतोय, तुला काय करायचं आहे, तू दार बंद करून नक्की काय करत असतो हे एकदा जनतेला सांगण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. मी ओपनपणे कधीही कोणाला भीत नाही. माझा जो स्वभाव आहे, मला माझ्या ह्याच्यामध्ये लोकांच्या कुठल्याही मी आज ताकद कुठलं निंदा राहत नाही आणि मला जे काय माझं करायचं आहे ते कुणाच्या जीवावर करत नाही. मी माझ्या कष्टाने करतो, पण दुसऱ्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांना कधी घरी बोलवण्यासारखी अवस्था राहिली नाही. हे अख्ख्या जवळजवळ अख्ख्या तालुक्याला मतदारसंघाला माहित आहे. माझी अजिबात कोणाबद्दल व्यक्ती टीका करणं, टिप्पणी करणं ही गोष्ट नाही आहे. त्यामुळे अशा गोष्टी करत असताना कुठल्या तरी खालच्या पातळीवर जाणं हे एखाद्या राजकारणाला लोकप्रतिनिधीला न शोभणारा गोष्ट आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, याचं म्हणणं तर कुठल्या केसेसबद्दल बोलायचं समोर समोर बोलू, नादाबरोबर बोलायचं आपलं दोघांचे बोलू, त्याच्यामध्ये माझे काय कुठले असणे माणूस आहे म्हटलं छंद असतो कुठलाही, आणि त्यासाठी तोडून ठेवायची गरज नाही.